नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं ज्योतिष व्हॉइस स्टोरी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दुःख ही कथा पाहणार आहोत. दुःख हे एक असा शब्द आहे ज्याचा अर्थ सगळ्यांना कळतो, पण सगळ्यांच्या अनुभवात मात्र वेगळा असतो. कोणासाठी दुःख म्हणजे जवळचा माणूस गमावणं, तर कोणासाठी दुःख म्हणजे आपलं आयुष्य, आपलं स्वप्न, आपली ओळख हरवणं. माझ्या कथेतील नायकाचं नाव आहे अमोल. लहानपणी तो खूप हसरा, खूप गोड मुलगा होता. त्याच्या हसण्यानेच घर उजळायचं. वडील शेतकरी, आई साधी गृहिणी. घर गरीब होतं, पण प्रेम आणि आपुलकीची श्रीमंती मात्र भरपूर होती. अमोलला लहानपणापासून अभ्यासाची आवड, पण त्याहून जास्त आई वडिलांसाठी काहीतरी करून दाखवायची जिद्द होती. गावातली शाळा छोटी होती, तरीही तो नेहमी पहिल्या क्रमांकावर यायचा. त्याच्या डोळ्यात एक स्वप्न होतं, इंजिनियर बनायचं, मोठ्या शहरात काम करायचं, आई वडिलांना सुख द्यायचं. पण जसं म्हणतात ना, आयुष्याच्या वाटेवर सगळं आपल्या मनासारखं घडत नाही, तसं अमोलच्या आयुष्यातही होणार होतं. अमोल दहावीच्या वर्षी शिकत होता. त्या वर्षी पाऊस कमी झाला. वडिलांचं शेत कोरडं पडलं, पिकं नष्ट झाली, कर्जाचं ओझं वाढलं, घरचं वातावरण बदललं. आई सतत चिंतेत, वडील शांत आणि उदास. अमोल अभ्यास करण्याचा प्रयत्न करायचा, पण घरचं वातावरण त्याला बेचैन करायचं. एक दिवस रात्री वडील अमोलच्या जवळ बसले आणि हळू आवाजात म्हणाले, बेटा, तुझ्या शिक्षणासाठी मला काहीतरी वेगळं करावं लागेल. शेताचं काय होईल माहीत नाही, पण तुझं स्वप्न मी मोडू देणार नाही. त्या क्षणी अमोलला जाणवलं, वडील आपल्यासाठी किती मोठं ओझं उचलत आहेत. पण त्याला अजून माहीत नव्हतं की पुढे परिस्थिती किती भयानक होणार आहे. काही महिन्यांनी वडिलांना अचानक छातीत दुखू लागलं. गावातल्या दवाखान्यात नेलं, पण डॉक्टरांनी सांगितलं हृदयाचा प्रॉब्लेम आहे, लगेच शहरात घ्या. पैसे नव्हते. नातेवाईकांकडून उसने घेतले. शहरात उपचार सुरू झाले, पण डॉक्टरांनी सांगितलं की ही समस्या कायमची आहे, आयुष्यभर औषधं घ्यावे लागतील. घरावरचं कर्ज दुप्पट झालं. अमोलच्या मनावरही ओझं वाढलं. तो अभ्यासात हुशार असला तरी आता त्याच्या मनात सतत भीती असायची, वडील राहतील की नाही. कधी कधी रात्री झोपेतून उठून तो वडिलांचा चेहरा बघायचा, त्यांना श्वास घेताना पाहून पुन्हा शांत व्हायचा. पण हे सगळं पाहून त्याच्या मनातलं बालपण हळूहळू मरत चाललं होतं. अकरावीत असताना अमोलला शिष्यवृत्ती मिळाली, पण त्या पैशाने स्वतःसाठी काही घेण्याऐवजी त्याने आईला दिलं, ही औषधे घेण्यासाठी ठेव म्हणून. आईच्या डोळ्यात पाणी आलं. तिने विचारलं, तू स्वतःसाठी काहीच ठेवलं नाहीस का? तो फक्त हसला. त्याला आता समजलं होतं की स्वतःच्या स्वप्नांपेक्षा घरच्यांची गरज मोठी आहे.
गावातली मंडळी म्हणायची, अमोल, अभ्यासावर लक्ष दे, बाकी गोष्टी वडील पाहतील. पण अमोलला माहीत होतं, वडील आता खूप थकले आहेत, त्याला स्वतःला कमवावं लागणार आहे. अमोलची बारावी झाली. चांगले मार्क मिळाले. इंजिनिअरिंग कॉलेजची ॲडमिशन मिळाली. पण फी देण्यासाठी मात्र पैसे नव्हते. म्हणून अमोलने ठरवलं, मी पार्ट टाइम नोकरी करेन. शहरात एका छोट्या कॅफेमध्ये वेटर म्हणून काम सुरू केलं. सकाळी कॉलेज, दुपारी कॅफे, रात्री परत अभ्यास. दिवस अठरा अठरा तासांचा होत होता. कधी कधी थकून तो बसायचा, पण मनात वडिलांचा चेहरा यायचा आणि तो पुन्हा उठायचा. अशा दिवसात त्याला खऱ्या आयुष्याचा अर्थ कळत होता. दुःख आपल्याला मोडण्यासाठी येतं, पण आपण ठरलं तर ते आपल्याला घडवतं. शहरात कोणी ओळखीचं नव्हतं. हॉस्टेलला एका छोट्या खोलीत अमोल राहत होता. रात्री उशिरा परत यायचं, मग स्वतःसाठी डबा गरम करायचा आणि थकलेल्या शरीरानं अभ्यासालाच बसायचं. कधी कधी त्याला असं वाटायचं की हे सगळं करणं अशक्य आहे. पण दुसऱ्या क्षणी त्याच्या मनात आईचा थकलेला चेहरा, वडिलांच्या औषधांचा डबा आणि त्याच्या डोळ्यातील अपेक्षा यायच्या आणि तो पुन्हा झगडायला सुरुवात करायचा. कॅफेमध्ये काम करताना काही ग्राहक उद्धट वागायचे. "ए वेटर, पाणी घेऊन ये" असा आवाज ऐकून त्याच्या मनाला टोचायचं. कारण दिवस कॉलेजमध्ये तो अमोल पाटील, मेरिटवर आलेला हुशार मुलगा होता आणि रात्री फक्त एक वेटर. पण त्याने अपमान मिळाल अपमान गिळला. स्वतःला सतत सांगायचा, आज हे सहन करावं लागेल, कारण उद्या परिस्थिती बदलणार आहे. पहिल्या महिन्याचा पगार हातात आला, सहा हजार पाचशे रुपये. त्याने पाच हजार रुपये थेट घरी पाठवले. फोनवर आई रडली, "बाळा, तू स्वतःसाठी काही ठेवलंस का?" अमोल हसत म्हणाला, "आई, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू हेच माझं समाधान आहे." असा ताणतणाव, कमी झोप आणि जड कामामुळे अमोलचं आरोग्य बिघडू लागलं. ताप, कमजोरी, डोळ्यांखाली काळी वर्तुळे. पण त्याने नोकरी सोडली नाही, कारण त्याला माहिती होतं, जर तो थांबला तर वडिलांच्या औषधांचा खर्च थांबेल. कॉलेजमध्ये त्याची ओळख राहुल नावाच्या मुलाशी झाली. राहुल श्रीमंत घरचा, पण मनाने खूप चांगला. त्याने अमोलची परिस्थिती समजून घेतली आणि शक्य तितकी मदत केली. नोट्स, प्रोजेक्ट्स, अगदी कधी कधी जेवणसुद्धा. अमोलच्या आयुष्यातला हा एकमेव प्रकाशाचा किरण होता. तिसऱ्या वर्षात अमोलला कॅम्पस इंटरव्ह्यूची संधी मिळाली. तयारी सुरू झाली. रात्री नोकरी, दिवसा कॉलेज आणि त्याच्यातच उरलेला वेळ फक्त अभ्यासाला. त्याला वाटत होतं, आता आयुष्य बदलणार आहे. इंटरव्ह्यूच्या दोन दिवस आधी आईचा फोन आला. आवाज थरथरत होता. "अमोल, बाबा आता आपल्यात नाहीत." त्यांच्यासमोर अंधार पसरला. ट्रेननं गाव गाठलं तेव्हा वडील शांतपणे झोपले होते कायमचे. त्याला वाटलं, आता सगळं संपलं. अंत्यसंस्कारानंतर गावात बसून त्याने ठरवलं, आता मी फक्त स्वतःसाठी नाही, तर आईसाठी जगणार. वडिलांचं स्वप्न पूर्ण करणार.
वडिलांच्या निधनानंतर गावातल्या प्रत्येक कोपऱ्यात त्यांची आठवण होती. अंगणातली पाठीवर बसून चहा पिण्याची जागा, शेताकडे जाणारा कच्चा रस्ता आणि देवघरातली त्यांची बसायची जागा, हे सगळं अमोलच्या डोळ्यात पाणी आणायचं. आई म्हणाली, बाळा, आता मी तुझ्यासोबत शहरात येते. इथे एकटी राहून मला जमणार नाही. पण गाव सोडणं म्हणजे आयुष्यातील सगळ्या आठवणींचा निरोप देणं होतं. तो शेवटचा दिवस, आई आणि अमोल घराचं दार बंद करताना दोघांच्याही डोळ्यातून अश्रू गळत होते. शेजारी येऊन म्हणाले, अमोल, तुझा बाप गरीब होता पण प्रामाणिक होता. तू त्यांचं नाव उंचावं. त्या शब्दांनी अमोलच्या मनात एक शपथ पक्की झाली. मी जे काही करेन त्यात माझ्या बापाचं नाव असणारच. शहरात आईसोबत राहायला सुरुवात केली, पण आता एक नवीन आव्हान उभं राहिलं. आईचं मन शहरात रुळवणं. तिला गावाचं वातावरण, शेजाऱ्यांचं बोलणं, सकाळचा कोंबड्यांचा आवाज, सगळं काही आठवायचं. अमोल सकाळी कॉलेज, दुपारी नोकरी आणि रात्री अभ्यास असं धावत पळत असायचा. पण आईला एकटी बसलेली पाहून त्याचं मन तुटायचं. त्याने ठरवलं, आईसाठी काही छोटंसं पण आनंद देणारं करावं. त्याने तिच्यासाठी गच्चीवर लहानसं बाग तयार केलं. कुंड्यांमध्ये फुलं, काही भाज्या. हळूहळू आईचा चेहरा पुन्हा खुलायला लागला. अमोलला समजलं, आपल्या स्वप्नांच्या बरोबर आपल्या प्रियजनांचं हसूही तितकंच महत्त्वाचं आहे. कंपनीच्या मोठ्या प्रोजेक्टसाठी रात्री उशिरापर्यंत काम करावं लागायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कॉलेजची परीक्षा. शरीर थकलं, डोळ्यांना झोप नाही, पण मनात जिद्द होती. तो स्वतःला सतत सांगायचा, थोडं अजून सहन कर, अजून थोडं. उद्या ही मेहनत तुला जगासमोर उभं करेल. काही वेळा त्याला कॉलेजमध्ये झोप लागायची, पण प्राध्यापकांनी त्यांची परिस्थिती समजून घेतली. सगळ्यांच्या पाठिंब्याने तो पुढे चालत राहिला. एकदा इंटरनल प्रोजेक्टमध्ये अमोलने आपल्या टीमला लीड केलं आणि कॉलेजमध्ये पहिला आला. हा निकाल ऐकून आईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने देवाला हात जोडून म्हटलं, देवा, माझा मुलगा तुझं नाव उंचवो. अमोलला कळलं, हे फक्त एक पायरी आहे, अजून खूप उंच जायचं आहे. एका रात्री कॅफेतून परतताना रस्त्यावर अपघात झाला. सायकलवरून पडून त्याच्या पायाला दुखापत झाली. दोन आठवडे नोकरीवर जाऊ शकला नाही. त्या काळात घराचा खर्च चालवणं खूप कठीण झालं, पण त्याने हार मानली नाही. बेडवर बसून लॅपटॉपवरून ऑनलाईन काम त्याने सुरू केलं. त्या पहिल्या ऑनलाईन कमाईने त्याला शिकवलं, जगणं म्हणजे पर्याय शोधणं. कॉलेज संपताच त्याला एका मोठ्या कंपनीत सिलेक्शन झालं. पगार चांगला होता, पण महत्त्वाचं म्हणजे आता तो आईला निर्धास्त जीवन देऊ शकणार होता. पहिल्या पगाराने त्याने आईसाठी एक नवीन साडी घेतली आणि म्हणाला, आई, हा फक्त पगार नाही, तर ही तुझ्या मेहनतीची कमाई आहे. त्याने ठरवलं, वडिलांच्या नावाने शाळेत गरीब विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप सुरू करायची. पहिल्या वर्षी पाच मुलांना मदत केली. त्या मुलांच्या डोळ्यातलं कृतज्ञतेचं पाणी त्याच्या आयुष्यातली सर्वात मोठी कमाई होती. हळूहळू तो आपल्या क्षेत्रात प्रसिद्ध झाला. गावात पसरल्यावर लोकांनी त्याला गौरव करण्या गौरवण्यासाठी कार्यक्रम ठेवला. ज्यांनी कधी तुझ्यापासून काही होणार नाही असं म्हटलं होतं, ते सुद्धा त्यांच्या पुढं नतमस्तक झाले. गावात वडिलांचं रिकामं घर पाहून त्याच्या मनात पुन्हा दुःख दाटून आलं.
पण त्याला समजलं, त्या घराने त्याला शिकवलंय कुठल्याही परिस्थितीत उभं राहायला. त्याने ते घर दुरुस्त करून लायब्ररी बनवली, जेणेकरून गावातल्या मुलांना अभ्यासाची जागा मिळेल. आई आता गावातल्या महिलांसाठी लहानसा व्यवसाय चालवते. ती सगळ्यांसमोर म्हणते, माझा मुलगा फक्त माझाच नाही, तर गावाचाही आहे. अमोलच्या डोळ्यात पाणी येतं. त्याला वाटतं, हीच खरी संपत्ती आहे. एके दिवशी स्कॉलरशिप घेऊन शिकवलेला एक मुलगा इंजिनियर होऊन त्याच्या ऑफिसमध्ये आला. त्याने अमोलचे हात धरून म्हटलं, सर, आज मी इथे आहे कारण तुम्ही मला संधी दिलीत. त्या क्षणी अमोलला समजलं, दुःखाने त्याला मोडलं नाही, तर उलट त्याला अशा शेकडो लोकांचं कारण बनवलं ज्याचं स्वप्न आता उडायला लागलं होतं. दहा वर्षांनी अमोल मोठ्या कंपनीत सिनियर इंजिनियर झाला. आपल्या ऑफिसच्या मोठ्या केबिनमध्ये बसलेला खिडकीतून बाहेर पाहत होता. टेबलावर वडिलांचा फोटो होता, ज्यावर त्याने एक रोज एक फूल ठेवलं होतं. त्याने मनाशी पुटपुटलं, बाबा, तुमचं स्वप्न मी पूर्ण केलं. तुमच्या जाण्यानं माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं, पण तुमची आठवण माझं बळ बनली आणि आज मी पुन्हा उभा आहे. फक्त माझ्यासाठी नाही, तर त्या सगळ्यांसाठी ज्यांचं दुःख कधीच कुणाला दिसत नाही. तर फ्रेंड्स, दुःख कधीच कायमचं नसतं, पण त्या काळात आपण घेतलेले निर्णय कायमचे ठरतात. अमोलसारखं कधी कधी आयुष्य आपल्याला मोडतं, पण त्याच मोडलेल्या तुकड्यांपासून आपलं खरं रूप घडतं. जर तुमच्याकडे सध्या काही दुःख आहे तर हार मानू नका, कारण कदाचित तेच तुमचं आयुष्य बदलवणारं बळ असू शकतं. ही कथा जर तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा, कारण कदाचित कुणाच्या तरी अंधारात तुमच्या शेअर केलेल्या या प्रकाशाची गरज असेल. तर फ्रेंड्स, अशा छान छान कथा ऐकण्यासाठी ज्योतीज व्हॉइस स्टोरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन कथेबरोबर. आणि फ्रेंड्स, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशाच आणखी काही कथा पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, एकदा नक्की चेक करा.